नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर आज मला गावावरून भाजी आली आहे खास, ती तुम्हाला दाखवतो. म्हणजे घरचा माणूस पण एवढा माणूस पाठवणार नाही भाजी, एवढी मला भाजी पाठवलेली आहे, ती पण गावची, त्यांच्या घरची. तर तुम्हाला दाखवतो प्लीज. त्या तिचे, त्या मुलीचे, त्या मुलीच्या आईचे, मुलीच्या भावाचे धन्यवाद. आणि ती बिचारी खास भांडूप स्टेशनला घेऊन आली आणि तिकडे जाऊन माझ्या मुलीने आज कलेक्ट केली आणि ती भाजी तुम्हाला दाखवतो आहे, बघा. धन्यवाद, thank you. बरं का, अशा तऱ्हेने आपले हितचिंतक आप्तेष्ट त्यांनी ही पाठवली गावावरून भाजी. ही अळू आहे, ही वांगी आहे, ही भेंडी आहे, हे रताळं आहे आणि हे चिबूड आहेत, ही कैरी आहे, ही काकडी आणि कारली, ही मिरची आणि बघा हे पापड आहेत, हे पापड आहेत, हे पण पापड आहेत आणि हे तांदळाचं पीठ. म्हणजे बघा, आपल्या घरातला पण माणूस एवढा पाठवू शकत नाही, तर त्या माणसाने, त्या मुलीने म्हणजे कामाला लावल्याची जाण असंच म्हणावं लागेल, तिने ठेवून मला ही त्यांच्या घरची भाजी पाठवली तिच्या आईने, खास घेऊन आज भांडुपला आली. धन्यवाद. मी नाव घेत नाही, नाव घेतलं सगळ्यांना माहीत पडेल. तर पुन्हा एकदा तुझ्या आईला धन्यवाद, तुझ्या भावाला पण धन्यवाद आणि तुला पण धन्यवाद. Thank you.